जानकीजीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हर विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये दासबोध पाहत असताना दुश्चित निरूपणातील सेहेचाळीसव्या कालपर्यंत आपण पाहिल्या. दुश्चितपणाचं विवरण करून समर्थ मग शिष्याच्या प्रश्नाकडे वळले. प्रश्न होता, सत्संगतीमध्ये गेल्यानंतर किती दिवसांनी मोक्षप्राप्ती होईल? समर्थ याच प्रश्नाचं उत्तर देत आहेत. मोक्षप्राप्ती होण्यासाठी मोक्षाच्या वाटेवरती चालावं लागेल. मोक्षाची वाट बाहेर कुठेही नसून आपल्या आत आहे. म्हणजे पहिली गोष्ट अशी की अंतर्मुख व्हावं लागेल. संपूर्ण जीवन जो बहिर्मुख जगत आहे तो अचानक अंतर्मुख कसा होणार? म्हणून आधी श्रवण करावं लागतं. आणि अध्यात्माचं श्रवण अनेक ठिकाणी होत असलं तरी जो ब्रह्मसाक्षात्कारी आहे, आत्मसाक्षात्कारी आहे, अशा संतांकडं जर श्रवण झालं तर वृत्ती पालटते. जो बोलतो पण बोलण्याआधी चाललेला असतो त्याचं बोलणं अंतःकरणावरती ठसतं. नाहीतर पुस्तकांचा, ग्रंथांचा, वेदांचा अभ्यास करून बोलणारे पुष्कळ आहेत. वक्तृत्व उत्तम असलं म्हणजे तो संत असत नाही. पण जर संत असेल तर त्याच्यापाशी वक्तृत्व असो अगर नसो, त्याचं एक वाक्यसुद्धा अंतःकरणावरती परिणाम करून जातं. जेव्हा श्री महाराज म्हणतात की तुम्ही फक्त राम म्हणा, बाकीचं सगळं मी करतो, तेव्हा त्या वाक्याचा प्रभाव झाल्याशिवाय राहणार नाही. पण इथंपर्यंत पोहोचण्यासाठी आधी त्या संतावरती विश्वास बसला पाहिजे. परमार्थात मन जसं आडवं येतं तसंच अभिमान आडवा येतो. हा अभिमान आपण विनाकारणच अंगावरती वागवलेला असतो. रस्त्यातून आपण चालत जात असू तर आपल्याला कुणीही ओळखत नाही. एखादा कोणीतरी ओळखत असला तर. आपण उद्या वारलो तर पलीकडच्या गल्लीतही आपल्याला ओळखणारे असत नाहीत. कोण गेलेला आहे याची शुद्धही लोकांना असत नाही. पण आपणच आपल्या मनानं आपला अभिमान मोठा करून ठेवलेला असतो. हा अभिमान अनेक गोष्टींमुळे येऊन चिकटतो. आपलं वय, आपलं तारुण्य, आपलं रूप, आपली विद्या, आपल्याजवळ असलेला पैसा, घर दार, शेती वाडी, जमीन जुमला, अनेक मार्गांनी हा अभिमान येऊन चिकटतो.
विद्वत्तेचा अभिमान जाणं तर आणखी चिवट. श्री महाराज म्हणतात, पैशाचा अभिमान एक वेळ जाईल, पैसा गेला तर अभिमानाला जागाच नाही. रूपाचा, सौंदर्याचा अभिमानही जाईल. उद्या म्हातारपणी सौंदर्य राहिलं नाही तर अभिमान कुठला? पण विद्वत्तेचा अभिमान अत्यंत चिवट, जाता जात नाही. हा अभिमान आपल्या विश्वासाच्या आड येतो. संतांकडे आपलं जाणं होतं, पण संत जे सांगत आहेत ते मला माहीतच आहे, अशा पद्धतीची भूमिका आपण जर घेतली तर ते खरं संतांकडे जाणं नाहीच. वेद जर अभ्यासले तर अहम ब्रह्मास्मी, प्रज्ञानम ब्रह्म, तत्वमसी वगैरे आपल्या वाचनात येईलच की. त्या वाचनाचा आणखी विस्तृत अर्थही आपल्याला वाचनामधून कळेल. पण तत्वमसीचा शाब्दिक अर्थ कळणं म्हणजे ब्रह्मस्थिती नाही. संत तो आहे जो या आत्मस्वरूपाच्या स्थितीमध्ये स्थिर आहे. आत्मज्ञानाविषयी जे वाचन पुस्तकांच्या मार्फत आपण केलेलं आहे त्या आत्मज्ञानाचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे संत आहे. तर त्याच्याकडे जाऊन श्रवण करणं म्हणजे प्रत्यक्ष जणू आत्मज्ञानच बोलणं आणि त्याचा आपण श्रवण करणं. पण अभिमानामुळं त्याच्यावर विश्वास बसत नाही. हे तेच तर सांगत आहेत जे पुस्तकामध्ये मी परवा वाचलं आहे असं आपल्याला वाटतं. अशी जर वृत्ती असेल तर तो संत चरणांपाशी विश्वासानं राहील तरी कसा? समर्थ आपल्याला दोन गोष्टींचं महत्त्व सांगतायत. एक म्हणजे प्रज्ञा आणि दुसरं म्हणजे विश्वास. समर्थांची ओवी आहे, प्रज्ञेविण अर्थ न कळे, विश्वासे विण वस्तू ना कळे, प्रज्ञा विश्वासे गळे देहाभिमान. आपण पाहिलं की अभिमान आपल्या आड येतो. देहासंबंधी आपण वस्तू जोडून घेतलेल्या आहेत आणि हा अभिमान घट्ट झालेला आहे. पण या वरवरच्या अभिमानाच्याही खोल समर्थ जात आहेत आणि शब्द उच्चारतायत देहाभिमान, म्हणजे हा देहच मी याचा असलेला अभिमान. समर्थांनी दोन मार्ग सांगितले, प्रज्ञाही पाहिजे आणि विश्वासही पाहिजे, तर हा अभिमान गळेल. प्रज्ञेचा एक अर्थ आपण कालच्या निरूपणामध्ये पाहिला. आत्म्याला जाणणारी जी बुद्धी आहे, जी शुद्ध बुद्धी आहे, अग्रबुद्धी आहे, ती आहे प्रज्ञा. समर्थ म्हणतायत या प्रज्ञेशिवाय मुळात निरूपण लक्षातच येत नाही.
साधी व्यवहारातील गोष्ट पहा. आपण गणिताच्या शिकवणीमध्ये आहोत. गणित हा विषय समजून घेण्यासाठी शिक्षक जे सांगत आहेत ते कळण्यासाठी आपण किमान एकाग्र होणं हे तरी गरजेचं आहे की नाही? जर आपल्या मनामध्ये बाहेरच्याच विषयांचं चिंतन असेल, घरी जाऊन काय पाहायचं टी व्हीवरती, कुणाबरोबर फिरायला जायचं, कुठे सिनेमाला जायचं, कुठे नाटकाला जायचं, कोण काय खोड्या करत आहे, इकडे जर आपलं लक्ष असेल तर शिक्षक जे शिकवत आहेत ते आपल्यामध्ये शिरणार नाही. म्हणजे किमान अट अशी की ते जे शिकवत आहेत तिकडं एकाग्रतेनं लक्ष द्यावं. आता तिथे एकाग्रतेनं लक्ष द्यायचं असेल तर बाकीकडचं लक्ष काढावं लागेल, हे उघडच आहे. तसंच परमार्थामध्ये बुद्धी अग्र झाल्याशिवाय, सूक्ष्म झाल्याशिवाय निरूपणाचा अर्थ कळणार नाही. आपली बुद्धी आत्ता सूक्ष्म आहे का तपासून पाहावं. जर आपली धाव विषयांकडे असेल, वासना आणि विषय यांचं चिंतन मनामध्ये असेल तर बुद्धी सूक्ष्म नाही हा अर्थ स्पष्ट आहे. का बुवा? कारण वासना किंवा विषय इंद्रियांच्या माध्यमानंच भोगले जातात. ज्या अर्थी विषयांचं चिंतन आहे त्या अर्थी बुद्धी इंद्रियांच्या ठिकाणी गेलेली आहे. सूक्ष्म आहे आत्मवस्तू, सूक्ष्म आहे आपलं स्वरूप. त्या बाजूला बुद्धी वळवणं म्हणजे बुद्धी सूक्ष्म करणं. याचा अर्थ ती जिथे गुंतलेली आहे तिथून काढून आधी ती आत वळवली पाहिजे, अंतर्मुख केली पाहिजे. आपण भोग भोगत असताना हा भोग आपण कुणामुळे भोगत आहोत याचं चिंतन सतत आत पाहिजे. हे निरूपण आपण ऐकतोय, कान ऐकतायत का? नाही. कान हे माध्यम आहे. आत चैतन्य आहे म्हणून आपण श्रवण करू शकतोय. समोर काही पाहिलं, डोळे पाहतात का? ती तर केवळ खिडकी आहे. अस्थिचा देही मासाचा गोळा असं समर्थ म्हणतात. आत चैतन्य आहे म्हणून डोळा पाहू शकतो. अन्न घेतलं, तोंडामध्ये चव लागली, चव कुणामुळे लागली, पचन कुणामुळे झालं, आपले श्वास कुणामुळे सुरू आहेत, याबाबतचं सततचं चिंतन पाहिजे. म्हणजे अंतर्मुख होणं. कायम हा विचार पाहिजे की मी देह नाही, देह हे माध्यम आहे. मग मी मन आहे का? तर मनही नाही, बुद्धीही नाही, चित्तही नाही, अंतःकरणही नाही. ही सर्व मला मिळालेली माध्यमं आहेत. याच्या खूप आत खोलवर कुठेतरी माझं स्वरूप आहे आणि तेच मी आहे. याचं भान कायम ठेवणं, याचं स्मरण, याचं चिंतन कायम ठेवणं म्हणजेच बुद्धीला शुद्ध करणं, अग्र करणं, सूक्ष्म करणं.
हा प्रज्ञेच्या दिशेचा प्रवास आहे. समर्थ म्हणतायत, प्रज्ञा नसेल तर तुम्हाला मुळात निरूपणच कळणार नाही. अहो, ज्या वाटेवरचे आपण नाही त्या वाटेवरचं वर्णन आपल्याला कसं कळेल? नुसते शब्द समजतील किंवा कानावर पडतील म्हणून ते वर्णन कळलं असा अर्थ होत नाही. तसं जो अंतर्मुख नाही, जो आपल्यातील दोष घालवून बहिर्मुखता त्यागून अंतर्मुखतेचा अभ्यास करत नाही, त्याला सद्गुरूंचं निरूपण कळणार नाही. म्हणजे पहा, एकतर आपली बहिर्मुखता टाकली पाहिजे. बहिर्मुखता टाकण्यासाठी सुद्धा वैराग्याचा अभ्यास असावा लागतो. जर मनाला येईल तसे भोग आपण भोगत बसलो तर आपण अंतर्मुख कधी होणार? भूक लागणं स्वाभाविक आहे, पण किती खावं याला काही मर्यादा आहे की नाही? आपल्याला वस्त्रे लागतात, स्वाभाविक आहे, पण किती वस्त्रे खरेदी करावीत याला काही मर्यादा आहे की नाही? असं प्रत्येक भोगाच्या बाबतीत आहे. आपलं आयुष्य जर भोगांच्या मागे धावण्यात निघून गेलं तर अंतर्मुखतेचा अभ्यास आपण कधी करणार? ही अंतर्मुखता साधून पुन्हा आत असलेल्या आत्मस्वरूपाच्या अनुसंधानात राहणं ही वाटतं तितकी सोपी गोष्ट नाही. भगवंताच्या नामाचा अभ्यासही हाच अभ्यास आहे. जे राम नाम आपण घेतो तो राम आपणच आहोत हाच बोध रामनामामध्ये आहे. हा बोध जर अंतरी ठसला नाही तर ते नाम वरवरचं झालं नाही का? नुसतं जिभेची आणि तोंडाची हालचाल करून परमात्मा भेटत नाही. नामाचं स्मरण असेल, मीच तो हा बोध त्या ठिकाणी असेल तर त्या नामाचा प्रभाव साधकावरती होतो. अशा अंतर्मुखतेच्या, नामाच्या, ध्यानाच्या, चिंतनाच्या अभ्यासामुळं प्रज्ञा जागृत होते. आता आपण आत्मस्वरूपाच्या वाटेवरचे वाटसरू झालो. सद्गुरू जे निरूपण करतात ते आत्मस्वरूपाबद्दलच करतात. त्यामुळे आता आपण त्या वाटेवरती आलो ज्या वाटेवरचं निरूपण सद्गुरू करत आहेत. मग आपल्याला निरूपण कळू लागतं. म्हणून समर्थ म्हणतायत, प्रज्ञेविण अर्थ न कळे. हा अर्थ आहे आत्म्याचा. आत्मवस्तू किंवा ब्रह्म ही अशी गोष्ट आहे जी कोणत्याही वर्णनात बसत नाही, कोणत्याही शब्दांमध्ये बसत नाही, तरीसुद्धा तिला शब्दांनी सांगावं लागतं. आणि नेमकं हेच काम सद्गुरू करत असतात. मग आपण किमान त्या वाटेवरती तरी असावं, म्हणजे त्यांचं निरूपण कळेल.
आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे विश्वास. विश्वासे विण वस्तू ना कळे असं स्पष्टच समर्थ म्हणत आहेत. आता ते जे सांगतायत त्याच्यावरती विश्वास मात्र पाहिजे. विश्वासच नसेल, जो की अभिमानामुळे नसतो, हे आपण मगाशीच पाहिलं, तर मग त्या निरूपण श्रवणाला काही अर्थ नाही. अहो, आपण समजून घेण्यासाठी जातो आहे ना सद्गुरूंकडे, तर किमान समजून तरी घ्यावं, मग त्यासाठी विश्वास नको का? विश्वास तो देव असं तुकाराम महाराज म्हणतात ते कशासाठी? मूळ विश्वासच नसेल तर आपण काहीच करू शकणार नाही. केवळ बुद्धीनं, तर्कानं आणि पर्यायानं, अभिमानानं आपण काही ना काहीतरी शंका काढत राहू किंवा बघू, करून पाहू अशा तऱ्हेनं पुढे ढकलत राहू. आपल्या पदरात काहीही पडणार नाही. श्री महाराज म्हणतात, चिकित्सकाला शंका फार, काहीही शंका न घेता विश्वासानं नाम घ्यावं. समर्थ आपल्याला हेच सांगतायत की जरा विश्वास आपल्या अंतरामध्ये नसेल तर आपल्याला वस्तूची, आत्म्याची प्राप्ती होणं शक्य नाही. दोन गोष्टी यामध्ये महत्त्वाच्या ठरल्या. एक तर आपली बुद्धी आपण सूक्ष्म करणं आणि दुसरी गोष्ट सद्गुरू वचनावरती विश्वास ठेवणं. या दोन गोष्टी जर असतील तर देहाभिमान टिकणार नाही अशी खात्री समर्थ देत आहेत. प्रज्ञा विश्वासे गळे देहाभिमान. साधक मग आपोआपच नम्र होतो. साधक मग आपोआपच साधनेप्रती तत्पर होतो. आपोआपच तो साधनेची तातडी करतो आणि आत्मस्वरूपाला प्राप्त होतो. यामध्ये मग वेळ लागत नाही. म्हणून समर्थ म्हणतात, देहाभिमानाचे अंती सहजची वस्तुप्राप्ती, सत्संगे सद्गती विलंबची नाही. एकदा अभिमानाचा नाश झाला की मग सद्गतीला उशीर लागत नाही. सत्संगे सद्गती विलंबची नाही. पण इथे सहज हा शब्द अत्यंत महत्त्वाचा आहे. देहाभिमानाचे अंती सहजची वस्तुप्राप्ती. हा सहज हा शब्द आहे कारण आत्मस्वरूप हे सहज आहे. मी तोच आहे हा बोधही अगदी सहज आहे. नदीचा प्रवाह असावा तसा आत्मस्वरूपाचा बोध आहे. नदीच्या प्रवाहामध्ये कुठेही मुद्दामपणा असत नाही. पावसाच्या कोसळण्यामध्ये, वाऱ्याच्या वाहण्यामध्ये, आकाशाच्या असण्यामध्ये कुठेही मुद्दामपणा असत नाही. सहज भावानं आकाश सर्वत्र व्यापून आहे. नदी खळखळ करत पुढे वाहत जाते, ती अगदी सहज जाते. तसंच आपलं आत्मस्वरूप सहजतेनं सर्वत्र व्यापून आहे.
नदीच्या मध्ये जर बांध बांधला तर नदीचा प्रवाह अडतो. तसा आपण आपल्या देहबुद्धीचा बांध आत्मस्वरूपाच्या प्रवाहात बांधलेला आहे. आपणच तो बांधलेला आहे तर आपणच तो तोडायला पाहिजे आणि तो तोडणं म्हणजेच साधना करणं आहे. हा बांध एकदा तुटला की नदीचं पाणी प्रवाहित होतं. नदी तिथे आहेच, बांध नसेल तर प्रवाहही आहे. तसंच आत्मा, आत्मस्वरूप किंवा मी तोच आत्मा आहे हा सोहमचा बोधही अगदी सहज आहे. मुद्दाम करण्याची ती गोष्ट नाही, पण या देहाभिमानामुळं तो अवघड होऊन बसतो. म्हणून समर्थांचे शब्द आहेत, देहाभिमानाचे अंती सहजची वस्तू प्राप्ती. बांध तुटल्यानंतर पाण्याला मग जबरदस्ती करावी लागत नाही वाहण्यासाठी. ते वाहत जाणं हा त्या पाण्याचा स्वभावच आहे. तसं आपल्या आत्मवस्तूचं आहे. अभिमान गेल्या क्षणीच ती सहजतेनं प्राप्त होते. याचा अर्थ असा मुळीच नाही की ती प्राप्त करणं सुलभ आहे. जितका देहाभिमान घट्ट तितके साधनेचे कष्ट जास्त. साधनेचे कष्ट घेतल्याशिवाय कुणालाही आत्मवस्तूची प्राप्ती ना आजपर्यंत झाली आहे ना इथून पुढे होईल. समर्थ त्याची शाश्वती मात्र देत आहेत की ती निश्चित प्राप्त होते आणि तीही विलंबाशिवाय प्राप्त होते जर अभिमान नसेल तर. आणि अभिमान जाण्यासाठीचा अभ्यास त्यांनी आधीच सांगितला, प्रज्ञेविणा अर्थ न कळे, विश्वासे विण वस्तू ना कळे. प्रज्ञा अंगीकारणं आणि सद्गुरू वचनावरती विश्वास ठेवणं. साधन मार्गावरती चालायला या दोन गोष्टी महत्त्वाच्या ठरतात. लक्ष जर आत असेल तर ते बाहेर नाही आणि बाहेर लक्ष असेल तर आत लक्ष नाही, हे जसं उघड आहे तसं माझं मन जर विषयात रमत असेल तर ते आत्मस्वरूपापाशी नाही, सद्गुरुपदिष्ट साधनेमध्ये नाही. याच्या परीक्षा आपल्याच जवळ आहेत. आपणच आपल्याला तपासून पाहावं की आपलं मन कुठे रमत आहे, काय ऐकलं म्हणजे आपल्याला आनंद होतो, काय पाहिलं म्हणजे आपल्याला सुख होतं. दुसऱ्याची निंदा करण्यामध्ये, दुसऱ्याची उणीदुणी काढण्यामध्ये आपल्याला समाधान मिळतंय का? आपली वृत्ती तिकडे धावतीये का? की आपली वृत्ती भगवन नामाकडे धावतीये, भगवत चिंतनाकडे धावतीये? हे आपलं आपण तपासून पाहावं. वृत्तीची धाव जर बाहेर असेल तर अर्थ समजून घ्यावा की आपली बुद्धी सूक्ष्म नाही. ती सूक्ष्म करण्याचा मग अभ्यास करावा.
पुन्हा त्या अभ्यासासाठी सद्गुरूंवरचा विश्वासच उपयोगी पडतो. सद्गुरू वचनावरती विश्वास ठेवून पुन्हा पुन्हा अंतर्मुखतेचा अभ्यास करावा. असं केलं तर निश्चित प्रज्ञा प्राप्त होते आणि मग त्या विश्वासामुळं अभिमान गळून जातो. मी आत्माच आहे ही वस्तुस्थिती आहे, पण अभिमानामुळं मी देह आहे हे अंगी मुरलेलं आहे. त्यामुळं तो भाव अचानक तर जाणार नाही. म्हणून मी आत्मा याचा भाव मुरवण्याचा प्रयत्न करावा. आणि हेच खरं म्हणजे नाम घेणं आहे, हेच खरं म्हणजे साधन करणं आहे, हेच खरं म्हणजे साक्षपी होणं आहे. म्हणून समर्थांचे शब्द आहेत, सावध साक्षपी विशेष प्रज्ञावंत आणि विश्वास, तयास साधनी सायास करणेची न लगे. या जर गोष्टी एकत्र जुळून आल्या तर साधनेचे प्रयत्न किंवा कष्ट हे त्या व्यक्तीसाठी, साधकासाठी कष्ट म्हणून उरतच नाहीत. तो त्याच्या जीवनाचा भागच बनतो. तो सावधच असतो. सावधपणासाठी मग वेगळे कष्ट करत नाही, त्यामुळं साक्षपीही राहतो. प्रज्ञा तर त्याच्या ठिकाणी आहेच आणि सद्गुरू वचनावरती विश्वासही आहे. मग आता त्यासाठी कष्ट कुठे उरले? स्वयंपाकात पुष्कळ कष्ट असतात. अनेक जिन्सा एकत्र करून स्वयंपाक बनवावा लागतो. त्यासाठी बुद्धीही लागते आणि शारीरिक कष्टही लागतात. पण एखाद्या मनुष्याची त्यात आवडच असेल, त्यामधून त्याला आनंद मिळत असेल, तर मग दहा जणांचा, चाळीस जणांचा, शंभर जणांचा स्वयंपाक करणं हे त्याच्यासाठी कष्ट नाहीत. त्यामधून तो आनंदच घेतो. तसं साधकाचं होतं. देहाभिमान नाहीसा झालेला आहे, त्यामुळं साहजिकच तो अंतर्मुखतेमध्ये सावध आहे. अशा सावधानतेनं तो राहिला तर मग साधनेचे प्रयत्न हे कष्टप्रद न होता आनंदानं घडतात. जसजसे साधनेचे प्रयत्न घडत जातात तसतशी बुद्धीही अग्र होत जाते, सूक्ष्म होत जाते, अंतर्मुख होऊन अत्यंत स्थिर होते. मग अशा बुद्धीमध्ये आत्म्याचा प्रकाश पडतो. हे सगळं करत असताना त्याचा सद्गुरू वचनावरतीही विश्वास आहेच. एकूण काय, सगळी सामग्री योग्य प्रमाणात जुळून आलेली आहे. मग साधनेचा प्रवास सुखकर होतो. प्रत्येक पावलाला आनंद देणारा होतो. प्रत्येक दिवसागणिक आनंद वृद्धिंगत करणारा होतो. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. प्रत्येक क्षणी प्रत्येक श्वासात मिळणारा आनंदच आनंद, असं साधकाचं जीवन होऊन जातं. समर्थ म्हणतायत, तयास साधनी सायास करणेची नलगे.
इथून पुढे आता समर्थ काय बोध करतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.